शेतकरी मित्रांनो, आत्ताचं वातावरण थोडंसं बदलतं आहे, म्हणजे मध्येच ढग वगैरे येत आहेत आणि सगळीकडे आंब्याचा मोहर पूर्णपणे फुललेला आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला प्रश्न येत आहेत की आंब्यावरती भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे मोहरावरती मोहर हा सफेद पडतोय, म्हणजे त्याच्यावरती पांढरी अशी काजळी तयार होते किंवा पांढरी बुरशी तयार होते आणि त्याच्यामुळे मोहर सुकून जातोय. तर मित्रांनो, हा भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे. ही जी भुरी आहे ती किंवा हा जो रोग आहे तो तुडतुड्यांमार्फत किंवा फुलकिड्यांमार्फत इतरत्र पसरतो. त्यामुळे आपल्याला जर भुरी कंट्रोल करायची असेल किंवा रोग कंट्रोल करायचा असेल तर पहिलं तुडतुड्यांचा प्रादुर्भाव रोखा. त्याच्यासाठी आपल्याला नीम अर्काची फवारणी घ्यायची आहे आणि तसेच बागेमध्ये आपल्याला चिकट जैव सापळे जे येतात चिकट कागदाचे ते लावायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी फवारणी कोणती घ्यायची, तर आपला मोहर आत्ता उमललेला आहे, त्यामुळे आपल्याला आत्ता रासायनिक फवारणी घेऊन उपयोग नाही आहे. तर आपण काय करू शकता, त्याच्यामध्ये नीम अर्क 1000 10,000 ppm आणि त्याच्याबरोबर कॉन्टॅप हे बुरशीनाशक हे घेऊ शकता. कॉन्टॅपमुळे आपला बऱ्यापैकी भुरी रोगाचा प्रादुर्भाव कव्हर होतो आणि त्याचप्रमाणे नीम अर्क वापरल्यामुळे जैविक पद्धतीने आपल्याला तुडतुड्यांचा प्रादुर्भावसुद्धा रोखला जातो. आपले जर आंब्याबद्दलचे आत्ता लगेच काही प्रश्न असतील तर कृपया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्या. आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.